रूपरेषा असं आहे की बुवा जेव्हा आता आमदार वगैरे येतील, तेव्हा मंत्री साहेब येतील, तेव्हा दीप प्रज्वलन होईल व त्यानंतर आपण जे इथले आयोजक असतील त्यांनी सुद्धा व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. जे आयोजक आहेत त्यांनी सुद्धा व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. तोपर्यंत आपण, जोपर्यंत प्रमुख पाहुणे मंडळी येत नाही, तोपर्यंत आपलं कोणाचं काही शिक्षक वगैरे असतील.
या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आप्पांच्या वतीने या ठिकाणी दीप प्रज्वलन केलं जात आहे. सर्व प्रमुख पाहुणे यांनी कृपया करून या ठिकाणी.
या, या. तुम्ही या, आयोजक या.
नमस्कार, नमस्कार.
या, या साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
या, आयोजक या सर. या, या, हो, या.
या, असे या सगळे.
या, असं गोल उभं राहा.
असं गोल उभं राहा.
गोल उभे राहून जा.
या.
सर का दादा, दादा, थोडं मागे सरका हो.
हा, माजी सभापती. हो. चायवाला ज्यांनी घुसवलं.
दादा, थोडं मागे घ्या ना. या ना, मागे या ना.
जय काका.
मेणबत्ती पकडून.
मेणबत्ती.
आप्पांकडे
अध्यक्ष श्री राहुल भांगरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
स्वागतम, स्वागतम, स्वागतम. सर्वांचे मी उपस्थित मनापासून स्वागत करते. आजचे प्रमुख पाहुणे माननीय श्री आमदार पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे आणि त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी प्रथम हो या ठिकाणी प्रथम मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मोरे तात्या यांचा सत्कार श्री संजय कोळी, अनिल भाऊ सावळे, दिलीप भाऊ सोनवणे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सावळे सर, अनिल सावळे सर, सुनील भाऊ मोरे, दिलीप भाऊ सोनवणे यांनी कृपया करून स्टेजवर यायचे. सन्माननीय मोरे तात्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तसेच दत्तू कोळी यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. सन्माननीय अध्यक्ष तात्यासाहेब मोरे यांचा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सत्कार आणि स्वागत करूया. यानंतर आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट असे आमदार सन्माननीय किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार अनिकेत भाऊ सूर्यवंशी, नेहरू शेवरे, जगदीश भाऊ शेवरे, दत्तू कोळी यांनी येऊन आप्पांचा सत्कार करायचा आहे. यानंतर उंबेर करू इच्छितो. तसेच सावळे सरांना देखील विनंती करतो की त्यांचा सत्कार करा.
सेंटर घ्यायचं, हात लावा.
आहेत. त्यानंतर मी त्यांना विनंती करतो. त्याचे महर्षी वाल्मिकी सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ काकडे यांचा सत्कार, तसेच पंडित भाऊ जहरीले यांचा सत्कार मी अनिल भाऊ सावळे. यानंतर काही मान्यवर आहेत, त्यांना प्रत्येक मान्यवरांना आयोजकांनी गुलाब पुष्प देऊन आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माजी सभापती, ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, ज्यांनी अतोनात मेहनत घेतली ते सन्माननीय अनिल भाऊ सावळे, तसेच सुनील भाऊ मोरे, दिलीप भाऊ सोनवणे या आयोजकांचा देखील नामोच्चार करणं गरजेचं आहे. यांनी हा स्नेह मेळावा, हा वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी घडवून आणला. बांधवांनो, वधूवर म्हणजे दोन जीवांच्या स्नेह मिलनाचा आणि संवादाचा हा सोहळा. या सोहळ्याची प्रत्येक जण, जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती विवाहाच्या बंधनात अडकल्याशिवाय तो पूर्णत्वास येत नाही आणि म्हणून हा असा वधूवर परिचय, हा संवाद मेळावा तरुणांसाठी अतिशय आगळा वेगळा, जीवनातील अतिशय अविस्मरणीय असा क्षण म्हणून जो रक्तरंजित इतिहास घडला, त्या रक्तरंजित इतिहासामध्ये या कोळी समाजाचे नरवीर तानाजी मालुसरे, नरवीर सूर्याजी मालुसरे, तानाजी सॉरी शेलार मामा असे हे महान शूरवीर, या वीरांनी शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी स्वराज्य.
खान्देश विभागीय कोळी बांधवांच्या या वधूवर परिचय मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते, चाळीसगाव पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय तात्यासाहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व समाजाचे नेते, मान्यवर, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बंधू भगिनी, सर्व तरुण तरुणी बांधवांनो आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण हा विखुरलेला समाज, अति अल्प समाज, या समाजाला एकत्रित करून आजचा हा वधूवर परिचय मेळाव्याचा मुहूर्त काढला, त्याबद्दल सर्व आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. बांधवांनो, ही काळाची गरज आहे. आज जर का पाहिलं तर अतिशय अल्प असलेला हा समाज एखाद्या गावात एखादी घर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायचं. मोठं गाव असेल तर तिथं 10-20 घरं आपल्याला पाहायला मिळतील, परंतु अशा विखुरलेल्या समाजाला पूर्ण खानदेशमधून एकत्रित करणं, त्यांना एका व्यासपीठावर आणणं आणि सर्व वधू आणि वरांना या सगळ्या प्रकारची संधी उपलब्ध करून देणं ही एक काळाची गरज होती आणि ती गरज ओळखून या समाज बांधवांनी एक अतिशय चांगला नियोजनबद्ध कार्यक्रम असा या ठिकाणी घेतला. तो खरोखर अभिमानास्पद आहे, कौतुकास्पद आहे. या सगळ्यांच्या बरोबरच मला असं वाटतंय की या सगळ्या गोष्टी जरी वधूवर परिचय मेळावा झाला तरी महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे सामूहिक लग्न सोहळा, आणि तो सामूहिक लग्न सोहळा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो सामूहिक लग्न सोहळा म्हणजे एका व्यक्तीने जरी लग्न करायचं म्हटलं तरी तो 2-5 लाखाच्या आत जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. एका बाजूला आमची परिस्थिती नाही आणि दुसऱ्या बाजूला समाजात माझं नाक जाणार नाही याची पहिल्यांदा आपण सगळेजण काळजी घेतो. मग ते घर दार शेती बाळी विकावी लागली तरी तो त्याची फिकर करत नाही, पण समाजाने मला नाव ठेवायला नको म्हणून ते सगळं बाजूला ठेवून तो एक त्या पद्धतीचा लग्न सोहळा करण्याचा प्रयत्न करतो. आणि एक लग्न झाल्याच्या नंतर 2, 5, 10 वर्ष तो स्वतःच कर्ज फेडू शकत नाही अशी परिस्थिती त्या परिवाराची होते. आणि म्हणून या वधूवर परिचय मेळाव्याच्या बरोबर आपल्याला सामूहिक लग्न सोहळा आपल्याला करता येईल का असा एक प्रयत्न मला वाटतं आयोजकांनी येणाऱ्या काळामध्ये जर का केला तर मला वाटतं गोरगरिबांचे सगळ्यांचे जो लग्नामध्ये होणारा खर्च आहे तो सगळा खर्च त्या ठिकाणी वाचणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेन की वधूवर परिचय मेळावा घेतला तुमचं अभिनंदनच, पण जर सामूहिक मेळावा, सामूहिक लग्न सोहळा जर का आपण घेतला तर जेवढे जोडपे असतील त्या प्रत्येक जोडप्याला 11,000 रुपयाची देणगी ही आमदार म्हणून किशोर अप्पाची असेल अशी ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे. आज जर का आपण पाहिलं तर सामाजिक परिस्थिती अत्यंत भयावह आहे.
हा अत्यंत गोरगरीब समाज आहे. याच्या मागे जर का आपला हा जर कुठला कार्यक्रम महत्वाचा असेल तर मला वाटतं तो कास्ट सर्टिफिकेटचा आहे. या जातीच्या दाखल्यामुळे हा समाज अजूनही प्रगतीच्या दिशेने जाताना दिसत नाही. म्हणजे एका बाजूला आमचा इतिहास खूप मोठा आहे, हा लढवय्या समाज आहे. आपलं जर का आपला मागचा सगळा इतिहास पाहिला तर आम्ही एकेकाळी असलेल्या वाल्या त्यांचा आम्ही वंशज आहोत, पण त्याच वाल्यांनी रामायण रचून रामायण लिहून एक वाल्मिकी होणीचा दर्जा आणि एक प्रभुरामचंद्रांचं आपलं जर प्रभुरामचंद्रांच्या नंतर आपला दर्जा हा वाल्मिकी महाराजांना आपण त्या ठिकाणी देतो. असा आपलं वंशज असलेला हा समाज आणि या समाजाला आज जर का पाहिलं तर तो प्रगतीच्या दिशेने जाताना दिसत नाही. याचं एकमेव कारण कुठला असेल तर तो जातीचा दाखला. आणि त्या जातीच्या दाखल्याकरता मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, मला सगळ्यांना काय कुठपर्यंत माहिती आहे मला माहित नाही, परंतु मी पहिल्या टर्मला 2014 मध्ये आमदार झालो आणि 2014ला आमदार झाल्याच्या नंतर जो त्रास तुम्हाला होता तोच मला देखील होता. आणि हा त्रास कमी करण्याच्यासाठी त्या काळाला आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब 2014 ते 19 मुख्यमंत्री होते आणि ते मुख्यमंत्री असताना मी एक कायदा केला. तो कायदा आजही माझ्या नावाने पारित झालेला आहे, तो म्हणजे रक्ताच्या नात्याचा कायदा. की ज्या कास्ट स्क्रुटिनी कमिटी आहे, मग ते प्रांत असतील, तहसीलदार असतील किंवा कास्ट स्क्रुटिनी कमिटी असेल, यांच्याकडून जो होणारा त्रास होता हा त्रास जर का बंद करायचा असेल तर आपल्याला कुठेतरी रक्ताच्या नात्याचा कायदा तयार केला पाहिजे. तो कायदा आपण 2017 मध्ये त्या ठिकाणी तयार केला. मी 14 ते 17 3 वर्ष फक्त या कास्ट स्क्रुटिनी कमिटीच्या रक्ताच्या नात्याचा कायदा तयार करण्याच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि ती मेहनत घेऊन तो कायदा आपण अंमलात आणला. परंतु तो अंमलात आणल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व जाती धर्माचे लोक या कायद्याचा उपयोग करून घेत आहेत. त्या कायद्यापासून सगळ्या जातीपातीच्या लोकांना जातीचे दाखले मिळत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये एकमेव कुठला समाज या विषयापासून वंचित असेल तो फक्त कोळी आणि ठाकूर हे दोन जमाती मला वाटतं या जातीच्या दाखल्यापासून वंचित आहे. जातीचा दाखला भेटतो पण तो जो लखपती आहे, करोडपती आहे, जो पैसा पात्र आहे, असाच व्यक्ती त्या ठिकाणी पैसा देऊन.